विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. इयत्ता सहावी इंग्रजीमधील 3.6 News Flash म्हणजेच महत्त्वाच्या घटनेची बातमी या पाठावर असलेले पॉइंटर्स आज आपण सॉल्व करणार आहोत. चला तर मग सुरू करूया. क्वेश्चन वन आहे, Discuss the following questions and then try to answer them in English. खालच्या प्रश्नांबाबत चर्चा करायची आहे आणि इंग्रजीमध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करायचा आहे. पहिला प्रश्न आहे त्यातला, From what sources do people get news? म्हणजे आपल्याला कोणकोणत्या सोर्सेसमधून, सूत्रांमधून बातम्या मिळत असतात, कोणकोणत्या स्रोतांमधून बातम्या मिळत असतात, म्हणजे थोडक्यात बातम्या कुठून मिळतात त्या सर्व ठिकाणांची नावं आपल्याला लिहायची आहेत. तर आपल्याला ठाऊक आहे, न्यूजपेपरमधून आपल्याला बातम्या मिळतात, टीव्हीमधून मिळतात, रेडिओमधून मिळतात आणि वेगवेगळ्या नेटवर्कमधून मिळतात. यामध्ये मोबाईल नेटवर्क आलं, न्यूज नेटवर्क आलं, अशा सर्व ठिकाणाहून आपल्याला बातम्या मिळतात. त्यांची नावे आपण या ठिकाणी इंग्रजीतून दिलेली आहेत. पुढचा प्रश्न आहे, What could be the meaning of headline? Headline या शब्दाचा अर्थ काय असेल? तर आपल्याला ठाऊक आहे की कोणत्याही बातम्याचा जो मथळा असतो, जे मुख्य असा अंश वरती मोठ्या अक्षरात लिहिलेला असतो, त्याला आपण हेडलाईन म्हणतो. तर the title of news item gives short summary of the most important aspect of the news item. जी बातमी आहे तिच्यातील अत्यंत महत्त्वाचा जो भाग असतो तो थोडक्यात वरती शीर्षक म्हणून लिहिलेला असतो, त्यालाच आपण हेडलाईन असं म्हणतो. पुढे, Why is a date given with any news item? कोणत्याही बातमीबरोबर तारीख का दिलेली असते? तर आपल्याला याचं उत्तर सांगता येईल की जर तारीख दिली नाही तर ती बातमी केव्हा घडली हे आपल्याला कळणार नाही. तेव्हा to know when the incident or happening took place, त्या बातमीमध्ये वर्णन केलेला प्रसंग किंवा घटना केव्हा घडली हे कळण्यासाठी आपल्याला प्रत्येक बातमीबरोबर दिनांक किंवा तारीख दिलेली असते. पुढे चौथा प्रश्न आहे, How do we get news from other parts of the world so quickly? जगातील इतर भागांमधून आपल्याला अगदी चटकन अशा बातम्या कशा कळतात, अशा अर्थाचा हा प्रश्न आहे. Through foreign reporters, agencies, network. आता हे आपल्याला बाहेरील देशातील बातम्या कळण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे परदेशी रिपोर्टर्स असतात, परदेशी पत्रकार असतात, त्याप्रमाणे काही एजन्सीज आता असतात, जसे टीव्ही चॅनल्स वगैरे आणि वेगवेगळे नेटवर्क्स असतात. या माध्यमातून आपल्याला परदेशामध्ये ज्या चाललेल्या गोष्टी आहेत किंवा बातम्या आहेत त्यासुद्धा आपल्याला लगेच कळत असतात. अशा पद्धतीने याचं उत्तर आपण इथे लिहिलेलं आहे. प्रश्न पाचवा आहे, What is the difference between the news we read in newspaper and the news we see on TV? आपण वर्तमानपत्रामध्ये बातमी वाचतो, त्याचप्रमाणे टीव्हीमध्ये बातमी पाहतो, यात फरक काय आहे? तर आपल्याला ठाऊक आहे, TV gives visual report of the news item. बातमीमध्ये फरक पडतो तो असा की जर न्यूजपेपरमधली बातमी असेल तर तिचं आपल्याला वाचन करावं लागतं, परंतु टीव्हीमध्ये मात्र एक व्हिज्युअल रिपोर्ट म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये पाहता येतं आणि त्या बातमीविषयी रिपोर्ट आपल्याला दाखवला जातो, संपूर्ण माहिती दाखवली जाते. कधीकधी त्या बातमीच्या ठिकाणी प्रत्यक्ष कॅमेरा लावून तिथल्या गोष्टी दाखवल्या जातात. अशा पद्धतीने टीव्हीवरची जी बातमी असते ती थोडी सखोल असते आणि आपल्याला पूर्णपणे माहिती टीव्हीच्या बातमीद्वारे कळते. न्यूजपेपरमध्ये मात्र आपल्याला फोटोज आणि वाचन एवढ्यावरच आपल्याला मर्यादित माहिती मिळत असते. अशा पद्धतीने न्यूजपेपरमधली बातमी आणि टीव्हीमधील बातमी यामधील फरक आपण या ठिकाणी मांडलेला आहे. पुढे आपल्याला एक कृती दिलेली आहे, Collect 5 interesting news items with pictures of photographs. आपल्याला 5 अशा चित्तवेधक बातम्या, गमतीदार बातम्या जमा करायच्या आहेत. त्याच्यामध्ये चित्र आणि त्या बातमीविषयी आलेले फोटोग्राफसुद्धा जमा करायचे आहे. हा कृतीयुक्त प्रश्न आहे, हा तुम्ही प्रत्यक्षपणे करू शकता. पुढे क्वेश्चन 2 आहे, Read the following statements, tick the one that are news and put a cross mark against those that are not news. खाली काही वाक्य दिलेली आहेत. या वाक्यामध्ये ज्या बातम्या आहेत त्या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे, बरोबरची खूण करायची आहे आणि ज्या बातम्या नाहीत त्या ठिकाणी आपल्याला क्रॉस मार्क करायचा आहे. तर इथे एक लक्षात ठेवणं गरजेचं आहे की दैनंदिन जीवनात नेहमीच घडत किंवा होत असलेल्या गोष्टी म्हणजे बातम्या नसतात. तर बातम्या नाहीत त्या कशा ठरवायच्या? तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या गोष्टी रोजच घडतात, उदाहरणार्थ आता इथं पहिलंच आहे, Meera went to school today. Meera आज शाळेत गेली. आता मीरा रोजच शाळेत जाते, त्यामुळे ती विशिष्ट अशी बातमी नाही आहे, ती एक नेहमी घडणारी घटना आहे, तेव्हा हिला आपण बातमी म्हणू शकत नाही, त्यामुळे इथे आपण क्रॉस केलेला आहे. पुढे Meera reached Mount Kalsubai in record time. आता कळसुबाई हे महाराष्ट्रातील सर्वात उंच असं शिखर आहे. ज्याप्रमाणे एव्हरेस्ट हे जगातील सर्वात उंच शिखर आहे, तसं महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई आहे. तर मीरा या कळसुबाई शिखरावर रेकॉर्ड टाईममध्ये पोहोचलेली आहे. तिने एक विक्रम केलेला आहे. आत्तापर्यंतच्या वेळांमध्ये सर्वात कमी वेळामध्ये ती वरती पोहोचलेली आहे. आता ही बातमी म्हणता येईल, कारण याच्यामध्ये विशेष माहिती आलेली आहे. ही काही रोज घडणारी घटना नाही, त्यामुळे इथे आपण बातमी आहे यासाठी टिक केलेला आहे. पुढे Mayank got a birthday gift from his sister. मयंकला त्याच्या बहिणीकडून वाढदिवसाची भेट मिळाली, याला आपण बातमी म्हणता येणार नाही, त्यामुळे इथे आपण क्रॉस केलेला आहे. पुढे आहे Mayank won the first prize in a national swimming competition. आता मयंकने राष्ट्रीय पोहण्याची जी स्पर्धा आहे त्याच्यामध्ये पहिला क्रमांक मिळवलेला आहे, विजेतेपद मिळवलं आहे. तर ही मोठी बातमी आहे, त्यामुळे इथे आपण टिक केलेलं आहे.
पुढे आहे, Asim found his missing pen. आसिमला त्याचा हरवलेला पेन सापडलेला आहे. तर ही बातमी होणार नाही. असं बऱ्याचदा आपले पेन हरवतात आणि सापडतात, त्यामुळे इथे आपण क्रॉस केलेला आहे. Asim found a 2000 year old coin. आसिमला 2000 वर्षापूर्वीचं एक नाणं मिळालेलं आहे. आता ही बातमी होईल, त्यामुळे इथे आपण टिक केलेलं आहे. पुढे आहे, Ambika bumped into her sister in the kitchen. Ambika तिच्या बहिणीला किचनमध्ये धडकली. याला बातमी म्हणता येणार नाही, परंतु Ambika had an accident in the city square and broke her leg. अंबिकाचा शहरातील एका चौकामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि तिचा त्यात पाय मोडलेला आहे. तर याला मात्र बातमी म्हणता येईल. हा मोठा अपघात आहे, रोज न होणारा अपघात आहे, तेव्हा इथे बातमी म्हणून आपण इथे टिक केलेला आहे. अशा पद्धतीने या सर्व दिलेले जी विधानं आहेत, यामधील बातम्या आणि बातम्या नसलेली विधाने आपण इथे व्यवस्थितपणे टिक करून आणि क्रॉस करून दर्शवलेली आहे. तेव्हा एखादी गोष्ट बातमी आहे की नाही हे कसं ठरवायचं हे यातून व्यवस्थित समजून घ्या. या उदाहरणांद्वारे आपल्याला सहजपणे लक्षात येईल. पुढे आहे, Note that we do not use a with the word news. आपण न्यूज या शब्दाबरोबर अ हे उपपद कधीही वापरत नाही. We can say any news, no news, but not a news. आपण एनी न्यूज असा शब्द प्रयोग करू शकतो, नो न्यूज असंही म्हणू शकतो, पण अ न्यूज असं आपण म्हणू शकत नाही. We have to say a piece of news. आपण बातमीतील काही भाग या अर्थाने अ वापरू शकतो, अ पीस ऑफ न्यूज किंवा अ न्यूज आयटम. किंवा एक बातमीसाठी जर विशिष्ट बातमी आपल्याला अधोरेखित करायची असेल, तिच्याविषयी बोलायचं असेल, तर अ न्यूज आयटम असं आपण बोलू शकतो, परंतु अ न्यूज असा शब्दप्रयोग आपण कधीही करत नाही. या ठिकाणी नॉर्थ, ईस्ट, वेस्ट, साऊथ या दिशांची पहिली अक्षरे घेऊन न्यूज हा शब्द बातमी या अर्थाने तयार झाला आहे. या अधिकची माहिती आपल्याला आलेली आहे. चारही दिशांची जर पहिली अक्षरं घेतली तर त्यावरून NESWS news हा शब्द तयार होतो. न्यूज या शब्दामागे ए अ हे उपपद लावता येत नाही. एनी न्यूज, नो न्यूज असे म्हणता येते, परंतु अ न्यूज असे म्हणता येत नाही. आपण a piece of news, a news item असे म्हटले पाहिजे. तर वरती जी माहिती आलेली आहे तिचंच आपण इथे मराठीमध्ये लेखन केलेलं आहे, ते व्यवस्थित समजून घ्या. यानंतर आपल्याला एक प्रोजेक्ट आहे, जस्ट फॉर फन, गमतीसाठी. मेक ग्रुप ऑफ फाईव्ह, पाच जणांचा एक ग्रुप बनवायचा आहे. Publish a non news newspaper for your group. आणि आपल्याला एक वर्तमानपत्र तयार करायचं आहे ज्याच्यामध्ये बातम्या नसतील, non news. Each member should write at least one different headline. प्रत्येक मेंबरने एक बातमीचं शीर्षक लिहायचं आहे आणि ते प्रत्येकाचं वेगवेगळं असायला हवं. वन न्यूज आयटम आणि एक बातमी लिहायला हवी अँड वन ॲडव्हर्टाइजमेंट, एक जाहिरातसुद्धा घ्यायला हवी. Draw a picture or give a photograph for your news item. आपण जी बातमी लिहिलेली आहे त्याच्यासाठी एक चित्र काढायचं आहे किंवा एक फोटोग्राफ तिथे लावायचा आहे.
Of your news item or advertisement. बातमी किंवा जाहिरातीसाठी, तुम्ही जर जाहिरात बनवली असेल तर त्या जाहिरातीसाठी चित्र काढायचं आहे किंवा पिक्चर लावायचं आहे. Remember, your item should not have any news value. आणि एक लक्षात ठेवायचं की आपण जे बनवणार आहोत त्याच्यामध्ये बातमी नसली पाहिजे, काहीतरी सामान्य माहिती आली पाहिजे. आपण आधीच्या प्रश्नामध्ये बातमी असणे आणि बातमी नसणे कसं ठरतं ते पाहिलेलं आहे. ते लक्षात घेऊन ही कृती आपल्याला करायची आहे. You may write the advertisement using a mix of English and your mother tongue. तुम्ही जी बातमी तयार करणार आहात त्याच्यामध्ये तुम्ही इंग्लिश भाषा, त्याचप्रमाणे आपली मातृभाषा म्हणजे मराठीचा उपयोग, दोन्हींचा उपयोग करू शकता. याचा आता मराठी भाषांतर वरील प्रश्नांचा आपण लिहिलेला आहे. वर सांगितल्याप्रमाणे पाच पाच मुलांचे गट करून एक नॉन न्यूज वर्तमानपत्र प्रकाशित करा. गटातील प्रत्येक मुलाने एक बातमीचा मथळा म्हणजेच शीर्षक, एक बातमी आणि एक जाहिरात लिहावी. पाठ्यपुस्तकात तेथे दाखवलेल्या बातम्यांप्रमाणे सामान्य दैनंदिन घटना बातम्या म्हणून द्या. चित्रे, छायाचित्रे द्या. आपण जी बातमी किंवा जाहिरात देऊ त्याच्या संदर्भानेच चित्र व छायाचित्र द्यायचे आहे. आता एक उदाहरण इथे आपण लिहिलेलं आहे. Gattu fell down from the stool while taking out laddoos from a tin on the shelf. तर गट्टू नावाचा मुलगा आहे, तो फळीवरील लाडूच्या डब्यातून लाडू काढत असताना खाली पडला, अशी आपण इथे बातमी दिलेली आहे. तर आपल्या निकषाप्रमाणे ही बातमी नाही, तर ही नॉन न्यूज आहे आणि याच्या बरोबर आपण एक चित्र रेखाटू शकतो, काढू शकतो किंवा एखादं छापील चित्र जर आपल्याला तसं मिळालं तर ते सुद्धा या ठिकाणी लावू शकतो. अशा प्रकारे ही आपल्याला कृती पूर्ण करायची आहे. यानंतर पुढची कृती आहे बी अ रिपोर्टर. इथे वार्ताहर व्हायचं आहे. वार्ताहर म्हणजे बातमीदार, जे लोक बातम्या जमा करण्याचं काम करतात आणि त्या बातम्या मग पेपरमध्ये किंवा टीव्हीमध्ये दर्शवल्या जातात. परंतु वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन प्रत्यक्ष बातम्या जमा करण्याचं जे काम करतात त्यांना रिपोर्टर्स, मराठीमध्ये वार्ताहर किंवा बातमीदार म्हणतात. ते आपल्याला बनायचं आहे. त्यासाठी ही कृती पाहूया काय सांगितली आहे. फॉर्म ग्रुप ऑफ फाईव्ह. पुन्हा एकदा पाचचा गट करायचा आहे. In each group, prepare one short news bulletin in English. प्रत्येक ग्रुपमध्ये एक छोटीशी इंग्रजी बातमी तयार करायची आहे. Your news bulletin should have at least four news items. आपण जे बातमीपत्र तयार करणार आहोत, इथे न्यूज बुलेटिन याचा अर्थ बातमीपत्र, याच्यामध्ये अनेक बातम्या असतात. तर आपल्या बातमीपत्रामध्ये चार बातम्या कमीत कमी असल्या पाहिजेत आणि त्या प्रत्येकी 4-5 लाईन्स इच, 4-5 ओळींच्या असल्या पाहिजेत. Choose one news anchor. बातमीदार म्हणजे ज्याप्रमाणे बातमीदार म्हणजे रिपोर्टर, त्याप्रमाणे बातम्यांचं जे वाचन करतात किंवा बातम्या आपल्याला बोलून दाखवतात त्यांना न्यूज अँकर असं म्हणतात. हे प्रत्यक्षपणे बातम्या सादर करत असतात. तर एकाने न्यूज अँकर व्हायचं आहे.
The other will be reporters giving news from different places. आणि उर्वरित जे लोक आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणाहून बातमी देणारे वार्ताहर किंवा बातमीदार होतील. Each group should present the bulletin as it might be prepared on TV. आणि प्रत्येक गटाने टीव्हीवर ज्याप्रमाणे बातम्या सादर केल्या जातात त्याच पद्धतीने बातम्या सादर करायच्या आहे. You can collect news items or make up imaginary news. तुम्ही प्रत्यक्षपणे बातम्या जमा करू शकता किंवा एखादी काल्पनिक बातमी लिहून तुम्ही त्याप्रमाणे सुद्धा सादर करू शकता. त्याचं मराठी भाषांतर पाहूया. हा जो प्रोजेक्ट आहे त्याचं पाच पाच जणांचे गट करा आणि इंग्रजीतील एक बातमीपत्रक तयार करा. चार पाच ओळींच्या निदान चार बातम्या लिहाव्यात. एका मुलाने न्यूज अँकर म्हणजेच रेडिओ, दूरदर्शनवरील वार्ताहर, छायाचित्रकार इत्यादीशी संपर्क ठेवणारी व्यक्ती. ही जी न्यूज अँकर असते ही प्रत्यक्ष पडद्यावर आपल्याला बातम्या देत असते आणि त्यांचा रेडिओ, दूरदर्शनवरील जे वार्ताहर, छायाचित्रकार असतात त्यांच्याशी संपर्क असतो. तर एकाने न्यूज अँकर व्हायचं आहे. टीव्हीवर प्रदर्शित केल्यासारखे ते बातमीपत्रक सादर करायचं आहे. बातम्या मिळवायच्या आहेत किंवा स्वतःच्या कल्पनेतील बातम्या द्यायच्या आहेत. अशा पद्धतीने ही सुद्धा आपल्याला एक कृती दिलेली आहे. या ठिकाणी या पॉइंटर्समध्ये आलेले सर्व प्रश्न आणि कृती आपण समजून घेतलेले आहेत. यांचा व्यवस्थित सराव करा. इथे आपला पॉइंटर्स पूर्ण होत आहे. धन्यवाद.